एम एस मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
कैलासवासी डॉक्टर मुनीर तांबोळी यांच्या पत्नीला आदर्श माता पुरस्कारने सन्मानित.
ती आहे म्हणून विश्व आहे, ती आहे म्हणून सुखी घर आहे, ती आहे म्हणून सुंदर नाती आहेत, ती आहे म्हणून आणि केवळ ती आहे म्हणून नात्यामध्ये प्रेम आहे.
M S Marathi news network उपसंपादक इम्रान शेख जत. आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी जत तालुका ज्येष्ठ नागरिक संघ तर्फे आयोजित करण्यात आलेल्या जागतिक महिला दिनानिमित्त कार्यक्रमात जतमधील एक नामवंत कैलासवासी डॉक्टर मुनीर तांबोळी यांच्या पत्नीला आदर्श माता पुरस्कारने सन्मानित करण्यात आले.
जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा. धन्यवाद.
या परिवारामध्ये श्रीमती खुर्शीद बी तांबोळी यांनी आपल्या चारही मुलांना चांगले संस्कार देऊन आज तालुक्यात व जिल्ह्यात व समाजात एक आदर्श निर्माण करून दाखवला. तसेच त्यांचे तीन मुले डॉक्टर व तीन सून डॉक्टरच आहे. तसेच एक मुलगा दुबई येथे इंजिनियर आहे. अशी सुशिक्षित फॅमिली घडवल्याबद्दल त्यांना जतमधील ज्येष्ठ मंडळीकडून ज्येष्ठ माता पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. या सन्मानामुळे तालुक्यात समाजात तांबोळी परिवारावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
आम्ही जी आज आदर्श माता म्हणून भगिनी निवडल्या, म्हणजे महिला भगिनी, त्या आमच्या खास मित्राच्या मंडळीच आहेत आणि त्यांचं आयुष्य, मित्राचं आयुष्य मी जवळून बघितलेलं आहे आणि त्या सगळ्या अनुभवातून आम्हाला एक मित्राची आठवण राहावी त्या निमित्तानं आम्ही त्यांची आदर्श माता म्हणून आज निवड केलेली आहे. आदर्श माता निवड करताना सुद्धा आम्ही वेगवेगळ्या कॅटेगरीतनं त्या बघ त्यातनं बघतो. आता ज्या आम्ही आदर्श माता तांबोळी वहिनी निवडल्यात त्या त्यांना एकूण चार अपत्य आहेत. चार अपत्य सगळे चारही मुलं वेल एज्युकेटेड आहेत. त्यातल्या तीन मुलं डॉक्टर आहेत, एक मुलगा इंजिनियर आहे आणि तीन डॉक्टर मुलांच्या मंडळी म्हणजे सुना त्या सुद्धा डॉक्टर आहेत. उच्च विद्या उच्च विद्याविभूषित ते घर आहे, म्हणजे त्यांच्या घराणंच तसं मेडिकल लाईनमध्ये प्रसिद्ध आहे. म्हणजे बऱ्याच लोकांना माहिती नाही, परंतु त्यांच्या घरात कमीत कमी एकूण म्हणजे तांबोळी गुरुजींच्या घरात नातवंड सगळी मिळून एक माझ्या अंदाजाने एक दहा पंधरा डॉक्टर असतील असा माझा एक अंदाज आहे. मला एक्झॅक्ट माहीत नाही, पण त्यांच्या मुलीचे मुलं, मुलांचे मुलांचे सुना आणि मुलं सुद्धा, आणि एक चांगली सुशिक्षित फॅमिली, पाठीमागे कसलंही बॅकग्राऊंड नसलेली, कसलंही बॅकग्राऊंड नस म्हणजे सामाजिक बॅकग्राऊंड नाही, आर्थिक बॅकग्राऊंड नाही, म्हणून परंतु त्या वहिनीने आपल्या मुलांना आपल्या ताब्यात ठेवून त्यांना योग्य संस्कार देऊन त्याची घडी विस्कटू दिली नाही, त्यातली महत्त्वाची बाब आहे. कारण त्या चारही मुलांना तिने आपल्या जवळ ठेवलं, त्यांना शिक्ष शिक्षित केलं. माझ्या माहितीप्रमाणे बहुतेक आमचे मित्र वारले त्यावेळेला अजून दोन मुलं बहुतेक डॉक्टर व्हायची होती, दोन झाली होती. एक थोरला मुलगा डॉक्टर झाला होता, सुनबाई बी त्यांच्या त्या डॉक्टर होत्या, आणि त्यानंतरचा इंजिनियर, आणि बा खालचा तीन नंबरचा आहे तो ऑर्थोपेडिक सर्जन आहे, आणि चार नंबरचा मुलगा डेंटिस्ट आहे. बहुतेक मा शेवटची दोन मुलं बहुतेक अजून एम बी बी एसची डिग्री घ्यायची होती असं मला आठवतं वाटतंय. आणि या अशा परिस्थितीत नवऱ्याचं दुःख बाजूला ठेवून त्यांनी आपल्या मुलांना योग्य संस्कार देऊन आपल्या जवळ ठेवून त्याची घडी विस्कटू दिली नाही. मुलं हे अज्ञान असतात, परंतु त्यांना आपल्या मुठीत ठेवून त्यांना व्यवस्थित नावारूपाला आणलं. आणि विशेष महत्त्वाची बाब म्हणजे त्यांनी मुलांनी सुद्धा आपल्या वडिलांची प्रतिष्ठा राखली. आज हे जत तालुक्यात, जत शहरात मेन हायवेला डॉक्टर मुनीर तांबोळी मेमोरियल हॉस्पिटल या नावानं ते हॉस्पिटल चालवतात. म्हणजे आपल्या वडिलांची आठवण त्यांनी कायम सदैव ठेवलेली आहे आणि ही एक अगदी महत्त्वाची बाब आहे. म्हणून आम्ही त्यांना आदर्श माता, आणि त्या आदर्श माता अशा आहेत त्या समाजात कुठेही कुठं तुम्हाला दिसणार नाही, कुठं मिसळणार नाही, कोणाशी जास्त हे करणार नाहीत. आम्ही पहिल्यापासून बघतो, तो एक त्यांचा स्वभाव आहे. परंतु ते वैशिष्ट्य असं आहे की त्यांनी आपल्या चारही मुलांना आपल्या अंकितात ठेवून त्यांची सगळी जडणघडण करून आज त्यांचा प्र सुखाचा प्रपंच बघून त्यालाही आनंद होतो आणि आमच्या आमचे मित्र मित्र मृतात्म्यास त्यालाही आनंद होत असावा अशी मी कल्पना करतो. या निमित्तानं मी तुम्हाला आमचे समाजात वावरण्याची किंवा वावरून निरीक्षण करण्याची एक आमची स्टाईल ते सांगितले तुम्हाला. आम्ही दरवर्षी या पद्धतीनं निकष लावून निरीक्षण करून आम्ही सन्मान देतो. त्या पद्धतीने तो आमचा सन्मान स्वीकारावा.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.